या सव्वीस वर्षीय मुलीने घरातील मोठ्या सख्ख्या भावाबरोबर, वहिनीबरोबर आणि भावाच्या लहान चौदा महिनीय मुलीबरोबर जे कृत्य केलं त्याने अक्षरशः पूर्ण भारत हादरला. एवढेच नाही तर या उच्च शिक्षित मुलीने आपले वडील आणि आईला देखील सोडलं नाही. वडील मोठे उद्योगपती, तर मोठा भाऊ वडिलांना बिझनेसमध्ये मदत करायचा आणि ही सव्वीस वर्षीय किन्नरी मोठी डेंटिस्ट डॉक्टर म्हणून काम करायची. एवढे सारे उच्च शिक्षित कुटुंब असताना या घरामध्ये नेमकं असं काय घडलं, या मुलीने नेमकं घरामध्ये असं काय केलं होतं? संपूर्ण घटना ऐकल्यानंतर आपल्यालाही विश्वास बसणार नाही की एखादी उच्च शिक्षित मुलगी एवढ्या खालच्या पातळीला जाऊ शकते. तर चला पाहूया आजच्या या क्राईम स्टोरीमधून. या कुटुंबाचे मुख्य सदस्य म्हणजे घरातील मोठे व्यक्ती नरेंद्र पटेल, त्यांची पत्नी मधु पटेल, मुलगा जिगर पटेल आणि सव्वीस वर्षीय मुलगी किन्नरी पटेल. तर नरेंद्र पटेल यांचा मुलगा जिगर पटेल याचं लग्न झालं होतं आणि त्याच्या पत्नीचं नाव होतं भूमी पटेल. लग्नानंतर जिगर पटेलला एक मुलगी झाली आणि त्याच मुलीचं नाव माही पटेल ठेवलं. त्यामुळे घरामध्ये छोटी माही पटेल पकडलं तर एकूण सहा व्यक्ती घरामध्ये राहत होते. नरेंद्र पटेल यांचा अहमदाबादमध्ये आयरन आणि स्टीलचा मोठा बिझनेस होता. त्यांचा मुलगा जिगर देखील वडिलांच्या बिझनेसमध्ये त्यांना मदत करायचा आणि तोही वडिलांबरोबरच काम करायचा. तर नरेंद्र पटेल यांची मुलगी किन्नरी पटेल हिने आपले शिक्षण पूर्ण केले आणि ती एक डॉक्टर झाली. ती डेंटिस्ट डॉक्टर म्हणजे दाताची डॉक्टर होती. तसेच जिगर पटेल याची पत्नी भूमी पटेल ही देखील एक डॉक्टर होती. त्यामुळे घरातील सर्व सदस्य उच्च शिक्षित होते. म्हणजे घरात सर्व प्रकारच्या सुखसुविधा, जीवन आनंदात चालू होतं. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये घरातील मोठा मुलगा जिगर पटेल याची अचानक तब्येत खराब झाली. जिगरला शरीरामधून एक वेगळीच थकावट जाणवू लागली. थोडं जरी चाललं तर जिगरला दम लागायचा आणि डोळ्यांनी त्याला अंधक दिसायला लागलं होतं. त्याला पूर्णपणे स्पष्ट समोरचं चित्र दिसत नव्हतं. यामुळे जिगर पटेल याचे खाण्यापिण्यावरती बिलकुल लक्ष नव्हते. त्यामुळे जिगर आणखीनच जास्त कमजोर झाला. त्यामुळे जिगरचे आईवडील जिगरला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्या ठिकाणी जिगरच्या पूर्ण बॉडीचं चेकअप केलं जातं. परंतु डॉक्टरांनी जेव्हा जिगरची बॉडी चेकअप केलं तेव्हा सर्व रिपोर्ट नॉर्मल आले. म्हणजेच की जिगरला कोणत्याही प्रकारचा आजार नव्हता. परंतु जिगरबरोबर जे घडत होतं ते आत्तापर्यंत त्याच्या जीवनामध्ये कधीही घडले नव्हते. जिगर एक हुशार मुलगा होता. तो वडिलांना त्यांच्या बिझनेसमध्ये नेहमी मदत करायचा. पण लग्नाच्या दीड वर्षानंतर जिगरची तब्येत अचानक खराब होऊ लागली. दिवसेंदिवस उलटत चालले होते. पण जिगरच्या तब्येतीमध्ये काही फरक दिसून आला नाही. आई वडिलांनी जिगरला मोठ्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, तिथं चेकअप केलं आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार काही टॅबलेट घ्यायला सुरुवात केली. परंतु जिगरच्या तब्येतीमध्ये तरी देखील सुधारणा होत नव्हती. जिगरला नेहमी सारखी सारखी तहान लागायची. त्यासाठी तो नेहमी आपल्याजवळ एक ग्लुकोजनी भरलेली बॉटल आपल्याजवळ ठेवायचा आणि दिवसभर तेच ग्लुकोजचं पाणी प्यायचा. पण जिगरची तब्येत आणखीनच खराब होत चालली होती. त्यामुळे आईवडील मोठ्या चिंतेत होते, तर पत्नी भूमी ही देखील मोठ्या चिंतेमध्ये होती. आईवडिलांनी त्याला गुजरात सोडून मुंबईच्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.
परंतु डॉक्टरांना जिगरच्या आजाराचं कारणच समजलं नाही. असे करत करत बरेचसे दिवस निघून गेले. घरातील सर्व लोक खूप चिंतेमध्ये होते, कारण की घरामधील मोठा मुलगा जो काल सर्वांसंग आनंदात राहत होता आणि तो आता नेहमी आपल्या बेडरूममध्ये बंद राहायचा. त्यामुळे आईवडिलांनी विचार केला, हॉस्पिटल तर भरपूर केले पण जिगरच्या तब्येतीत काही फरक पडला नाही. त्यामुळे त्यांनी कुलदैवतला जाण्याचा निर्णय घेतला. सर्वजण सकाळी साडेपाचच्या दरम्यान उठले आणि कुलदैवतला जाण्याची तयारी करत होते. परंतु त्याच दरम्यान जिगरची तब्येत आणखीन खराब होती. त्यावेळेस त्याच्या बाजूला त्याची लहानी बहीण किन्नरी पटेल ही देखील असते. किन्नरी पटेल दाताची डॉक्टर असल्यामुळे ती जिगर पटेलला म्हणते, माझ्याकडे एक टॅबलेट आहे, टॅबलेट तू खा, तुला बरं वाटेल. परंतु जिगर पटेल म्हणतो, नाही, टॅबलेटीने मला आता फरक नाही पडणार, मला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. पण कदाचित साडेपाच सहाच्या दरम्यान कुठल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतील नसतील हे सांगता येत नाही. त्यामुळे जिगर पटेलने बहीण किन्नरी पटेलने दिलेली टॅबलेट घेतली आणि खाल्ली. त्याच्या अर्ध्याच तासानंतर जिगरची तब्येत आणखीन जास्त खालावली. तो एकदम बेचैन झाला. त्याच्या छातीमध्ये वेदना होऊ लागल्या. जिगरची परिस्थिती अशी झाली होती, त्याला काहीच करता येईना. तात्काळ तो आपल्या गाडीजवळ गेला. वडिलांना सांगितलं, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. परंतु जिगरच्या खिशामध्ये गाडीची चावीच नव्हती. जिगर लगेचच आपल्या पत्नी भूमीला आवाज देतो आणि गाडीच्या चावीबद्दल विचारतो. पत्नी घरामध्ये ज्या ठिकाणी जिगर चावी ठेवत असतो त्या ठिकाणी चावी शोधते, परंतु घरामध्ये चावी कुठंच सापडत नाही. जिगर आणि त्याच्या वडिलांच्या अशा दोन गाड्या त्यांच्याकडे असतात. जिगर जास्त करून स्वतःचीच गाडी वापरायचा, वडिलांची गाडी क्वचितच वापरायचा. त्या दिवशी जिगरला त्याच्या गाडीची चावी काही कुठे सापडली नाही, म्हणून वडिलांनी स्वतःची गाडी बाहेर काढली आणि त्याला थेट हॉस्पिटलमध्ये नेलं. वडिलांनी त्याला पाठीमागच्या सीटवरती झोपवलं आणि स्वतः वडील ड्रायव्हिंग सीटवरती बसले. गाडीमध्ये बसत असताना जिगर बेशुद्ध झाला होता. हॉस्पिटलमध्ये दाखल होताच जिगरला इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल करण्यात येतं. डॉक्टर लगेचच जिगरवरती ट्रीटमेंट चालू करतात, कारण की गाडीमध्येच असताना जिगर बेशुद्ध झाला होता. अर्धा ते एक तास डॉक्टर जिगरवरती उपचार करत असतात, परंतु जिगर कोणताही प्रतिसाद देत नाही, म्हणजेच की जिगरचा मृत्यू झालेला असतो. डॉक्टर ही गोष्ट त्याच्या आईवडिलांना सांगतात, तुमचा जिगर वाचू शकला नाही, तुम्ही जर लवकर आले असते तर कदाचित जिगर वाचला असता. हॉस्पिटलमध्ये फक्त जिगर, जिगरचे वडील आणि आई हे तिघंच आले होते. तर इकडे घरी जिगरची बहीण किन्नरी, पत्नी भूमी आणि जिगरची मुलगी चौदा महिन्याची माही पटेल हे तिघंजणच घरी होते. वडील सर्वात अगोदर फोन करतात त्यांच्या मुलीला म्हणजेच किन्नरीला. किन्नरीला सांगतात जिगर आता राहिला नाही. किन्नरी देखील ही गोष्ट तिच्या वहिनी म्हणजे भूमीला सांगते. जिगर गेल्याची बातमी ऐकताच भूमी पटेलला धक्काच बसतो. एक हसता खेळता तरुण मुलगा अचानक गेल्याने घरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. तर इकडे हॉस्पिटलमध्ये असलेले जिगरच्या आईवडिलांना डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही जिगरचे पोस्टमार्टम करा. परंतु जिगरच्या वडिलांनी या गोष्टीला नकार दिला, कारण की गेल्या काही दिवसापासून जिगर आजारीच होता. त्यामुळे वडिलांना वाटले जिगरची तब्येत खूपच खराब झाली होती आणि त्याचमुळे त्याला हृदयविकाराचा झटका आला. मग या सर्व गोष्टी माहीत असताना जिगरचं पोस्टमार्टम करण्याची काय गरज आहे? त्यामुळे वडिलांनी नकार दिला. डॉक्टरांनी देखील जिगरच्या वडिलांना तेच सांगितलं होतं, हृदयविकाराच्या झटक्यामुळे जिगरचा मृत्यू झाला. कोणताही व्यक्ती गेला तर त्या व्यक्तीचं पोस्टमार्टम करणं हा एक प्रोसेस असतो. त्या रिपोर्टमध्ये कळतं व्यक्तीचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला. परंतु जिगरचे वडील नरेंद्र पटेल यांनी या गोष्टीला नकार दिला. त्यांचं म्हणणं होतं, मला माझ्या मुलाला आणखीन दुःख द्यायचं नाही. पण जर नॅचरल डेथ झाली होती तर त्यामध्ये घरातील लोक गेलेल्या व्यक्तीचं शवविच्छेदन करत नाहीत. जर जिगर पटेलचं शवविच्छेदन केलं असतं तर कदाचित त्या रिपोर्टमध्ये कळलं असतं जिगरचा मृत्यू नेमकं कोणत्या कारणामुळे झाला. परंतु वडील जिगरचं शवविच्छेदन न करता जिगरचा अंत्यविधी करतात. नरेंद्र पटेलनी घरातील मोठा मुलगा गमावला होता, तर इकडे पत्नी भूमीने आपला पती गमावला होता आणि त्या चौदा महिन्याच्या मुलीने जिने वडिलांना पाहिलं होतं आणि अचानक तिच्या डोळ्यासमोरून वडील कुठे गायब झाला हे तिला समजलं नाही. त्या मुलीला काय वाटत असेल? जिगरचे आई, बहीण हे सर्वजण दुःखी होते. यामध्येच वीस पंचवीस दिवस उलटून गेले आणि ज्या दिवशी जिगरचा अंत्यविधी झाला होता त्याच्या पंचवीस दिवसांनी जिगरची पत्नी भूमी हिला देखील जिगरसारखंच शरीरामध्ये जाणवायला लागलं. ज्याप्रमाणे जिगरला सुरुवातीला वेदना होत होत्या त्याचप्रमाणे भूमीला देखील जाणवायला लागलं. तिची बॉडी देखील आतमधून कमजोर झाली आणि तिला देखील डोळ्यांनी स्पष्ट दिसत नव्हतं. आत्ता पंचवीस दिवसा अगोदरच घरामधील एक व्यक्ती गेला होता, त्याचं दुःख विसरलंच नव्हतं, तेच भूमी आजारी पडली. भूमीचे सासू सासरे म्हणजे जिगरच्या आईवडिलांनी भूमीला लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तर इकडे घरी भूमीची चौदा महिन्याची मुलगी आणि जिगरची बहीण किन्नरी हे दोघेच घरी होते. किन्नरीच्या अचानक लक्षात आलं, चौदा महिन्याची माही पटेल ती अचानक शांत बसली, काहीच प्रतिक्रिया देत नव्हती. त्यामुळे घाबरलेली किन्नरी लगेचच माहीला घेते आणि ज्या ठिकाणी माहीच्या आईला ॲडमिट केले म्हणजे भूमीला ॲडमिट केले त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. माहीची आई भूमी अगोदरच त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. तर किन्नरी चौदा महिन्याच्या माहीला घेऊन येते. डॉक्टर माहीचं चेकअप करतात आणि त्यांना माहिती पडतं लहान चौदा महिन्याची माही तिचा देखील मृत्यू झाला आहे. वडील गेलेले काहीच दिवस झाले होते, एक महिनाही पूर्ण झाला नव्हता. त्यानंतर लहान माहीचा लगेचच मृत्यू होतो. एक महिन्याच्या आतच वडील आणि लहान मुलीचा मृत्यू झाला होता. इकडे माहीची आई भूमी हिच्यावरती डॉक्टरांनी ट्रीटमेंट चालू केली होती. डॉक्टरांनी भूमीला पूर्ण वाचवण्याचा प्रयत्न केला आणि डॉक्टरांना त्यामध्ये यश आलं आणि भूमीला वाचवलं. तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. विचार करा त्या आईच्या मनामध्ये काय वेदना होत असतील. आत्ता पंचवीस दिवसा अगोदरच भूमीने आपले पती गमावले होते आणि आज पुन्हा आपली चौदा महिन्याची मुलगी गमावली होती. डॉक्टरांनी माहीचे आजोबा नरेंद्र पटेल यांना सांगितलं, तुम्ही लहान माहीचं पोस्टमार्टम करून घ्या. परंतु माहीचे आजोबा आजी या गोष्टीला विरोध करतात, त्यामुळे माहीचं शवविच्छेदन होत नाही. तर चौदा महिन्याच्या माहीचा देह तिच्या आजोबा आजीकडे देतात. नरेंद्र पटेल, त्यांची पत्नी, मुलगी किन्नरी तसेच भूमीचे आईवडील चौदा महिन्या माहीचा अंत्यविधी करतात. इकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेली माहीला डिस्चार्ज देण्यात येतो आणि तिला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात येते. पण भूमी घरी आल्यानंतर तिच्या तब्येतीमध्ये पहिल्यासारखी सुधारणा काही झाली नव्हती. त्यामुळे सासरे नरेंद्र पटेल भूमीला म्हणतात, काही दिवस तुझ्या आईवडिलांकडे राहण्यासाठी जा, कारण तू जर इथं राहिली तर तुला मुलीची आणि नवऱ्याची जास्त आठवण येईल. त्यामुळे नरेंद्र पटेल भूमीच्या वडिलांना फोन करतात, मुलीला थोडे दिवस तुमच्या घरी घेऊन जा. तिचे वडील येतात आणि भूमीला तिच्या घरी घेऊन जातात. तर इकडे आता घरामध्ये नरेंद्र पटेल, त्यांची पत्नी आणि मुलगी किन्नरी हे तिघच असतात. नरेंद्र पटेल आणि त्यांची पत्नी हे दोघे जास्त उदासच राहत होते. त्यांचे कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नव्हतं, कारण की त्यांनी एक तरुण मुलगा गमावला होता आणि चौदा महिन्याची नातही गमावली होती. परंतु या घरामध्ये अशी एक व्यक्ती असते, तिला काही फरक पडत नव्हता. ती व्यक्ती होती नरेंद्र पटेल यांची लहान मुलगी डॉक्टर असलेली किन्नरी पटेल. आई वडिलांवरती दुःखाचा डोंगर होता. तर किन्नरी पटेल ही आपल्या मर्जीप्रमाणे पाहिजे तिथं जायची, पाहिजे तशी राहायची. कारण की ज्या दिवशी लहान महिला हॉस्पिटलमध्ये ती घेऊन आली होती त्या दिवशीही तिच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचं टेन्शन नव्हतं किंवा तिला कोणत्याही प्रकारचं दुःख नव्हतं. त्या उलट तर ती हॉस्पिटलमध्ये फोनवरती बोलताना हसत होती. ही गोष्ट तिचे वडील नरेंद्र पटेल यांनी नोटीस केली होती. किन्नरी पटेल भाऊ गेल्यानंतर, लहान मुलगी गेल्यानंतर ज्याप्रमाणे वागत होती त्याच्यावरून असं वाटत होतं तिला काही फरकच पडला नव्हता. या ठिकाणी आता वडील नरेंद्र पटेल यांना तिच्यावरती संशय आला होता. त्यामुळे नरेंद्र पटेलनी त्यांचीच मुलगी किन्नरी पटेलला विचारलं, या सर्व घटनेपाठीमागं तुझा हात तर नाही ना? त्यानंतर किन्नरी पटेलने जे उत्तर दिलं होतं ते ऐकून नरेंद्र पटेल यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. किन्नरीने वडिलांच्या समोर उभं राहून डोळ्यात डोळे घालून सांगितलं, तुम्ही जे विचार करताय ते खरं आहे. मीच माझ्या मोठ्या भावाला मारलं, त्याच्या लहान्या मुलीला मारलं आणि वहिनी भूमीला देखील मारलं असतं, पण तुम्ही तिला माहेरी पाठवून दिलं, त्यामुळे ती वाचली. किन्नरीचं हे उत्तर ऐकून वडील नरेंद्र पटेल यांना धक्काच बसला. नरेंद्र पटेल आता यांच्यापुढे मोठा प्रश्न होता. पोटच्याच मुलीने त्याच्या मोठ्या मुलाला आणि नातीला संपवलं होतं. त्यामुळे त्यांना आता मोठा प्रश्न होता, मुलाच्या आणि नातीच्या न्यायासाठी लढावं की किन्नरीला वाचवावं. वडिलांनी त्या दिवशी पूर्ण विचार केला आणि त्यांनी निर्णय घेतला, आपण पोलीस स्टेशनला जायचं आणि मुलगी किन्नरी पटेलबद्दल पोलिसांना सर्व माहिती द्यायची. परंतु त्या दिवशी किन्नरीने असाही प्लॅन केला होता, वडिलांना संपवायचं, त्यानंतर आईलाही संपवायचं. परंतु वडील अगोदरच पोलीस स्टेशनला निघून गेले होते. पोलीस स्टेशनमध्ये वडिलांनी मुलगी किन्नरीबद्दल सर्व काही घटना सांगितली. पोलिसांनी देखील नरेंद्र पटेल यांच्या सांगण्यानुसार किन्नरी पटेलला ताब्यात घेतलं. पोलिसांनी जेव्हा किन्नरीची चौकशी केली, तू तुझ्या भावाला आणि त्याच्या लहान मुलीला का संपवलं, तेव्हा किन्नरीने उत्तर दिलं, मी आणि माझा लहान भाऊ जिगर पटेल आम्ही दोघंही एकत्र वाढलो. वडिलांनी आम्हाला दोघांना सारखं शिक्षण दिलं, दोघांनाही कोणत्या गोष्टीची कमी पडून दिली नाही. पण जिगरचं लग्न झाल्यानंतर जिगर पूर्णपणे बदलला आणि वडील देखील त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवायला लागले. कारण की जिगरचं पूर्ण शिक्षण झाल्यानंतर जिगरने देखील आपल्या वडिलाची कंपनी जॉईन केली होती, त्यामुळे तो वडिलांचा व्यवसाय पूर्णपणे पाहत होता. त्यामुळे तो ऑफिसमधून घरी आल्यानंतर जास्त वेळ आपल्या पत्नीलाच द्यायचा. बहीण किन्नरी संग कदाचितच टाईम असेल तर तो बोलायचा किंवा तो बोलतही नव्हता. वडील नरेंद्र पटेल देखील मुलगा व्यवसाय सांभाळतोय म्हणून त्याच्या संग जास्त गप्पा मारायचे तर घरामध्ये. परंतु किन्नरी पटेलवरती मात्र कोणाचं लक्ष जात नव्हतं. ती नेहमीप्रमाणे आपल्या क्लिनिकला जायची आणि घरी यायची. भाऊ आणि वडिलांच्या ऑफिसच्या कामामुळं वेळ कमी असायचा, त्यामुळे किन्नरी पटेल, वडील नरेंद्र पटेल आणि भाऊ जिगर पटेल तिघांचं बोलणं कदाचित सुट्टीच्या दिवशी व्हायचं. मग किन्नरीलाही समजायला लागलं, घरामध्ये आता तिला जास्त महत्त्व कोणी देत नाही, तर भाऊ जिगर पटेल, सून भूमी पटेल या दोघांनाच घरामध्ये जास्त महत्त्व दिलं जायचं. किन्नरीकडे सर्वजण दुर्लक्ष करत होते असं किन्नरीला वाटायचं, परंतु तसं काहीच नव्हतं. घरामध्ये ज्याप्रमाणे दिवस चालले होते ते सर्व आनंदात होते, परंतु किन्नरीच्या मनामध्ये भलतेच विचार येत होते. त्याशिवाय किन्नरीच्या मनात हे देखील विचार आले, जर मला वडिलांनी महत्त्वच दिलं नाही तर त्यांची एवढी मोठी प्रॉपर्टी, त्यांची कंपनी, फॅक्टरी सर्व जिगरच्या नावावरती करतील. त्यामुळे मुलगी किन्नरीने अगोदर भावाला संपवायचा विचार केला, त्यानंतर वहिनी भूमीला आणि तिच्या चौदा महिन्याच्या लहान मुलीला देखील संपवायचा विचार केला. किन्नरी एक डेंटिस्ट होती, ती डॉक्टर होती. औषधाबद्दल सर्व प्रकारच्या गोष्टी माहिती होत्या. काही कारणास्तव आपण त्या औषधाचं नाव या ठिकाणी सांगू शकणार नाही. किन्नरी ते औषध भाऊ जिगरला पाण्यामधून मिक्स करून द्यायची आणि ज्यावेळेस जिगर आजारी पडला होता त्यावेळेस जिगर नेहमी आपल्याजवळ एक ग्लुकोजची बॉटल ठेवायचा. त्याच बॉटलमध्ये किन्नरी ते औषध टाकून जिगरला द्यायची. तसेच वहिनीला कामात मदत करत असताना कधी कधी तिच्या पाण्यामध्ये ते औषध टाकून तिला पाजायची. किन्नरीने पूर्णपणे प्लॅन केला होता जेणेकरून कोणाला समजणारही नाही. औषध असं होतं त्याचा प्रभाव हळूहळू काही दिवसांनी जाणवत जातो आणि शरीर एकदम कमजोर पडत जाते, जसे काय त्या व्यक्तीला कोणता तरी आजार झालाय. किन्नरीने जे औषध दिलं होतं ते लिक्विड फॉर्ममध्ये होते, म्हणजेच की पाण्यामध्ये किंवा ज्यूसमध्ये मिक्स केला तर त्याला टेस्टही नसती आणि चवही नसती, अशा प्रकारचं ते औषध होतं आणि त्या औषधामुळेच व्यक्तीचा कालांतराने मृत्यू होतो. त्याच प्रकारे भाऊ जिगर पटेल याचा मृत्यू झाला आणि जिगर पटेलची लहान चौदा महिन्याची मुलगी भूमी हिचा देखील मृत्यू झाला. परंतु डॉक्टरांच्या ट्रीटमेंटमुळे वहिनी भूमी ही मात्र वाचली होती. जर नरेंद्र पटेलनी अगोदरच मुलाचं पोस्टमॉर्टम केलं असतं तर कदाचित त्यांना मृत्यूचं कारण समजलं असतं, परंतु त्या गोष्टीला उशीर झाला होता. एवढंच नाही तर वडील नरेंद्र पटेल आणि आईला देखील संपवायचा विचार केला होता, परंतु नरेंद्र पटेलला मुलगी किन्नरी पटेलवरती अगोदरच संशय झाला होता, त्यामुळे त्यांनी लगेचच पोलीस स्टेशन गाठलं आणि याबद्दल पोलिसांना सांगितलं. त्याच वेळेस जर नरेंद्र पटेलने या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित त्यांची लहान नात वाचली असती. किन्नरी पटेलने देखील पोलिसांसमोर हा गुन्हा कबूल केला. एक उच्च शिक्षित असलेली मुलगी असं कसं काय करू शकतं याच्यावरती कोणाला विश्वास होत नव्हता. शक्यतो मुली एवढ्या खालच्या पातळीला जाऊन विचार करतील अशा घटना कमीच घडतात. मित्रांनो, किन्नरी पटेलने जे आपल्या फॅमिलीबरोबर केलं होतं त्यावर आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच क्राईमच्या न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.